आजचा आपला पदार्थ जो आहे तो ना डोसा आहे ना आंबोळ्या आहेत, तरी पण तुम्ही पटकन असं मुलांना बनवून देऊ शकतात. आता शाळा पण चालू होणार आहे तर त्यांना टिफिनसाठी हा एक चांगला पर्याय आहे. आणि आता थोड्या सुट्ट्या बाकी आहेत तर संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही मुलांना भरपूर भाज्या टाकून हा पदार्थ देऊ शकतात. चवीला तर खरंच खूप छान आहे. चटणीसोबत आणि सॉससोबत तुम्ही द्याल तर खरंच ते एन्जॉय करतील हा स्नॅक्स. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. ते जवळजवळ 3 ते 4 तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत स्वच्छ धुवून. आता इथे तुम्हाला तांदूळ वापरायचे नसेल आणि झटपट बनवायचं असेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचाही वापर करू शकता. तर हे तांदूळ स्वच्छ धुवून पाणी बदलायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये ह्याची फाईन पेस्ट करायची आहे. जास्त पाण्याचा वापर शक्यतो करू नका सुरुवातीला. एक चांगलं बॅटर तयार झाल्यानंतर आपल्याला शिजलेला बटाटा टाकायचा आहे यामध्ये आणि नंतर एकदा बारीक वाटण केल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आधीच सुरुवातीला पाणी टाकू नका, कारण या पदार्थाला आपण जास्त पातळ आपल्याला हे बॅटर नको आहे म्हणून. तर आपण 10 मिनिटं ह्याला बाजूला ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटांनंतर उघडून बघितल्यानंतर तुम्हाला जाणवेल की हे बॅटर थोडं जास्त घट्ट झालेलं आहे. तर आपण इथे थोडंसं जवळजवळ 4 ते 5 मोठे चमचे किंवा अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मिक्सरमध्येच आणि ते पाणी या बाउलमध्ये टाकून एकदा मिक्स करून घेऊया हे बॅटर व्यवस्थित. आणि छान कन्सिस्टन्सी म्हणजे पोरेबल कन्सिस्टन्सी आली, तुम्हाला दाखवेन मी इथे. ह्या पद्धतीने झालं हे पीठ. नंतर चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे मी इथे शिमला मिरची वापरलेली आहे, कोथिंबीर वापरलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा आणि टोमॅटो वापरलेला आहे आणि आलं, किसलेलं आलं वापरलं आहे, त्याने छान चव येते. मुलांसाठी बनवतोय म्हणून आपण हिरवी मिरचीचा वापर इथे केलेला नाही आहे. मोठ्यांसाठी बनवत असाल तर तुम्ही चवीनुसार तिखट कमी जास्त खात असाल त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता. नंतर आपल्याला भिडं छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेल लावून घ्यायचं आहे कांद्याच्या साहाय्याने आणि छान तापलं भिडं की आपल्याला एक एक पळी पीठ टाकायचं आहे, इथे बॅटर टाकायचं आहे. आता तुम्हाला ह्या भाज्या मिक्स करून टाकायच्या नसतील तर तुम्ही एकदा बॅटर टाकल्यानंतर वरून पण टाकू शकतात ओनियन उत्तप्पाप्रमाणे. इथे मी गाजर नाही टाकलं आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकतात. आणि आपल्याला व्यवस्थित वरचा लेअर पूर्ण सुकेपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. छान शिजल्यानंतर झाकण उघडलं तुम्ही बघू शकाल इथे इनोचा वापर न करताना न आंबवता सुद्धा पण छान असे जाळी पडलेली आहे.
तर एक बाजू चांगली शिजल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपल्याला दोन्ही बाजू छान शिजवून घ्यायच्या आहेत. छान शिजल्यानंतर दोन्ही बाजूनी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. असेच बाकीचेही आपल्याला डोसे म्हणू शकतात किंवा पॅनकेक म्हणू शकतात तुम्ही, हे बनवून घ्यायचे आहेत. हे झटपट बनतात आणि जे प्रमाण दिलं त्यामध्ये 8 ते 9 पॅनकेक सहज बनतात. तर या झटपट स्नॅक्सचा नक्कीच तुम्ही आनंद घ्या आणि तुम्ही घरच्यांना बनवून द्या आणि त्यांचा काय अनुभव आहे, त्यांना ही रेसिपी आवडली आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तोवर आपण भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.